तर सामनामधनं नवी मुंबईचे आयुक्त तुकाराम मुंढेंना थेट निर्वाणीचा इशारा दिला गेलाय. तुकाराम मुंढे जरा जपून, अन्यथा तुमचं अवघड आहे या मथळ्याखाली शिवसेनेनं मुंढेंना कानपिचक्या दिल्या. तसंच मुंढेंना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत मुख्यमंत्र्यांनाही टार्गेट करण्यात आलाय. नवी मुंबई पालिकेत बहुमतानं मंजूर झालेल्या ठरावाचा मुख्यमंत्र्यांनीही आदर करावा असं सामनानं सुनावलंय. त्यामुळे त्यामुळेच मुंढेंविरोधातील अविश्वास प्रस्ताव पारित कराच असा दबाव टाकण्याचा प्रयत्न या माध्यमातून सेनेनं केल्याचं बोललं जात आहे. शिवसेना काय म्हणते सामनामधनं, आयुक्त सरकारचा प्रतिनिधी असतो, त्यांना कायद्याच्या चौकटीतच काम करायला हवं. लोकप्रतिनिधींच्या कुंडल्या काढून धडाकेबाजपणा सिद्ध करायचा नसतो. तुकाराम मुंढेंविरोधात एकशे चार विरुद्ध सहा अशा मतांनी हा ठराव मंजूर झालाय. लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी उगाच इरेला पेटू नये. भाजपच्या सहा नगरसेवकांना स्वातंत्र्य दिलं असतं तर त्यांनीही षटकार ठोकला असता. मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतले असले तरीही मनमानीचा अधिकार कुणी दिला असा प्रश्नही सामनानं उपस्थित केलाय. मुंढेंना मोठं काम करायचंय, संयमाचा बांध तोडून डोक्यात राग घालू नये. आणि असं झालं तर त्यांचं कठीण आहे. फडणवीस कुरवाळतील पण उद्याचं काय असाही प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढेंना विचारलाय.